हॅलो गाईज, कसे सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असतील. आम्ही निघालेलो आहोत एकविरीला माझ्या आईच्या पालखीला आणि आमच्या सोबत आहेत
हाय मंडळी आमची.
आमची मंडळी ऑफकोर्स आणि यावी. सो चला, आजचा ब्लॉग आपला खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तर आपल्या ब्लॉग मध्ये तुम्ही कंटिन्यू राहा.
आम्ही निघालो, तुम्ही येता का माझ्या आईच्या भेटीला?
तुम्ही येता का माझ्या आईच्या भेटीला? तुम्ही येता का?
तुम्ही येता का?
तर आम्ही जेवण वगैरे बनवायला मी सर्व सामान घेतलेलं आहे. तिथे आम्हाला जागा भेटते का नाही, रूम भेटतात का नाही काही माहीत नाही. जोडीला एक्स्ट्रा ठेवलेलं आहे सर्व. भेटला तर करणार आहोत, नाही तर बाहेर जेवणार आहोत. तर तुम्ही पण मस्त बघत राहा, मी तुम्हाला सर्व दाखवणार आहे. बोला रे काही. वा हिरो.
आम्ही चाललोय वस्तीला.
हा, आम्ही चाललोय ऑफकोर्स.
वस्तीला पण रूम भेटला
तो वस्तीला राहून येतो, घरी येऊ.
भेटेल, शंभर टक्के भेटेल.
भेटला पाहिजे, आम्हाला राहायचंय. आता मी डायरेक्ट तुम्हाला आम्ही नाश्ता करताना भेटते. तर गाईस, आता आम्ही नाश्ता करायला बसलोय. या नाश्ता करायला. हो हल्ला. तर आता आमचा नाश्ता झालेला आहे. आम्ही आता निघालो जायला. आम्ही इकडे नाश्ता केला.
आपल्या जेवणाचं ढाकणच बंद झालं.
आम्ही दरवेळी इकडनं जाताना इथे नाश्ता करतो. इकडला सँडविच आम्हाला आवडतो.
ढाकण
चला, झाला का?
हा, झाला. सर्कलला
कसं झालं?
मस्त लागला वडापाव.
आपण इथेच खातो.
हा, नाश्ता येतच करता, गरिबांचा नाश्ता आमचा.
गरिबांचा नाश्ता
नाही, इकून आलोय एम जेवण.
दीदी. चला, आम्ही आता निघालो. ए, हिला घे रे मागे पिठाची जा.
ए, तुझे कपडे घाल, चल.
चल, कपडे घाल.
तुझे कपडे घालून टाक.
तुझे कपडे डिक्कीत आहेत, नंतर काढे नंतर.
तिकीट नको तुझे ना. नाही घालायचा गाड्या. ए
तिला घे ना. ओय, हा इकडे आण. चल. होय, पाणी का लावून केसन पडला. चल बस. नको नको ग बाई. वा.
दीदी.
दीदी बुवा, दीदी नाही घाबरत.
ए, अबे, ये चल मग. त्या.
सात जणी बायान आई माझी पहिले
असा पकडलेला आहे फॅन मग.
सती शंकराची न माया तुझी लाख मोलाची.
तर सर्वजण गाडीमधून उतरलेली आहेत आणि गेलेत फूड मॉल. आम्ही फूड मॉलला थांबलो. हला खाऊ आण जा, खावाला आण,
पान दे.
खावाला जेवण ये.
तू
काही जरी दीदी काय कर, पप्पा पप्पा का नाही.
ये भी ना.
दीदी बघा सकाळचे नऊ वाजले ना तुमच्या दीदीचं काम. दीदी काय खाते, काय खाते, काय खाते?
काय खाते?
ॲचम शोधी बोल बाबू, नको खाऊ दे फेकू खा मग. दीदी इथे बघ.
आई मला गडावर यायचंय ग, आई मला तुला बघायचंय ग, आई मला गडावर यायचंय ग, आई मला तुला बघायचंय ग, बघायचंय ग. तुझ्या दर्शनाची लागली आस जिथे.
आम्ही आता पोहोचलेलो आहोत, गाडी तिथे पार्क केलेली आहे आणि आता आम्ही रूम शोधू. अगोदर रूम शोधून आणि मग वरती, बापरे बाप, आणि मग आम्ही वरती जाऊ. मी तुम्हाला दाखवते तिथे समोरच रूम बघू.
हा, रूम त्या बघून ना.
नाही भेटला तर संध्याकाळपर्यंत भेटत.
काय करा भेटत होते.
ठीक आहे? हा घे घे. गाडीतून उतरला उतरला चालू झाला. काय घेते? बरेच लांब आपण गाडी लावले.
रूम बघायला लागत हा पहिले.
जाम ऊन लागते. आम्ही गॉगल घे घरी घेऊन आलेलो. यावी गॉगल नाही ते आणले, आता यावी गॉगल घेतात. बघू
कलर जेले सबसे.
असते चल.
यो पण ये, यो पण
या आणि भाव
ये देख मस्त बात.
यो भाऊ वहिनी कसं पन्नास दे साठ फीटला नाही घेणार. सगळंच मस्त वाटतं.
दीदी बघू कशी दिस
यो बरोबर नाही.
दीदी हे बघ काय.
अरे मग पहिले दिसलीच नाही देवी मला.
होतोय, पुढे चालायचंय. भक्तांना नम्र विनंती. हॅलो, आलेल्या सर्व आयेतीरा भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत, अभिनंदन.
चला आम्ही आता चढायला सुरुवात केली. बघू किती वेळात चढतो. आमची दीदी झोपली.
मांडवे साहेब हे स्वतःने जातीने लक्ष देऊन त्या ठिकाणी आहेत.
बॉल. चला आम्ही पोहोचलोच वरती आता.
व्यासपीठावर ते स्थानापन्न झालेले आहेत. त्यांची नजर संपूर्ण ह्या परिसरात आहे. त्यांचे सर्व अधिकारी कर्मचारी यांचे सुद्धा बारीक लक्ष या ठिकाणी आहे. सर्वीकडे.
जय. थांबा हो. ए थांबा ओ. अरे बॉल बघ. काय आला?
नंबर तर जामच आहे, काही होणार नाही.
<laughs>
काय जुगाड करत येतो.
आम्ही जुगाड करत लावले पण काय होत नाही.
नुसते हाऊस त्याला जायचे.
रियाना, तिला नुसते हाऊस आले ओटी, आता तीच घेते. आमचं आता दर्शन वगैरे झालेलं आहे, आम्ही खाली उतरतोय. तर आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे, आम्ही आता खाली चाललो. मी दर्शनाचा व्हिडिओ शूट नाही केला कारण व्ही I P pass आम्ही एंट्री घेत होती आणि भरपूर गर्दी होती, मोबाईल मी काढलाच नाही. पालखी आईची भेट घेऊन निघालेली रोहाची मानाची पालखी.
कैसा लग रहा है?
ये इथे मला कटाला आलाय.
हिने आम्हाला उचलूनच घ्यायला सांगितलं, मी तर उचललाच नाही, याने उचललं.
चौकी येतो बाबू फोन लागेल.
होती पण तीच ना ते.
या खांद्यावर घ्या आता, खांद्यावर घ्या आता.
आम्ही खाली उतरलो, आम्ही आता उतरलो खाली, थोडासा राहिले पाच मिनिटाचा रस्ता.
उन्हा म्हणजे का उन्हा बंद कर.
जो आता लोकांना फेमस झालाय माझा पहिल्यापासून.
आम्ही उतरलो खाली, आता आम्ही रूम शोधतो. ते तिघ जण गेलेत खाली अगोदर, त्यांना सांगितलेलं आहे रूम शोधायला, पण अजून भेटला नाही. बघूया भेटते का नाही.
पहिली गोष्ट दिसतच नाही कॅमेऱ्याची बाहेरच्या काढला व्हिडिओ.
हो का?
ही पिंट्याची गर्लफ्रेंड ती होती वाईट वाली, नाचते कशी
ही बघा गाईस कसं एन्जॉय करतात बघा, फुल एन्जॉय चालू आहे त्यांचा. तर आम्ही आता परत गाडी पार्किंगला लावली आणि परत फिरायला आलो. वा, आता ऊन नाही, थोडा थोडा पाऊस पडायला लागला इथं. गाईस किती पाऊस पडते बघा, बहुत सारा पाऊस आया है, खूप जास्त पाऊस आलेला आहे,
गाडी तसंच आपल्या आहे म्हणून बघ आता ब्रेक तुला माग असेल.
खूप जास्त पाऊस आलेला आहे. आम्ही निघालो घरी जायला, सहा वाजले. आम्ही आता इथे राहत नाही आहोत, निघालेलो आहोत घरी जायला. तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट मध्ये सांगा.
जरा गेलाय
तर मी पूर्ण भिजलेली आहे, खूप जोराचा पाऊस आला इथे, तुम्ही बघा इथे पण दिसत असेल. कसं वाटते ना हे. तर सगळ्या चेंज पण केला, सर्वजण भिजलेत, मी पण भिजले. मी आता चेंज करेन. आम्ही निघालो आता घरी जायला, बघूया मध्ये काय आम्ही थांबतो वगैरे ते सर्व मी तुम्हाला दाखवेल. पण आम्ही आता एकविरावरून निघतोय.
शोर नाही.
आमच्या दीदीने पण कपडे चेंज केले.
हे बायकर बायकर
अरे गाडी कोण चालवेल मग?
चला.
एकशे ऐंशी करा. हा, मग तीनशे ऐंशी ते एक गुडूने पाठवले एक दिवसात.
तर फायनली आम्ही निघालेलो आहोत घरी जायला. अ, खूप पाऊस पडत होता कारल्याला, तर आम्ही प्लॅन सर्व चेंज केले आणि घरी जायलाच निघालो. आता हा ब्लॉग मी इथेच एंड करते. जर तुम्हाला आपला ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. बाय कर. बाय.